मला मान्य आहे सगळ्यांनाच सोनालीचा वन्स मोर डान्स बघायचा, पण याच्यापेक्षा आपण वन मोर बघूया असं मला वाटतं. काय वाटतं तुला सोनाली? सोनाली, कसं वाटतंय परफॉर्म करून बीडमध्ये?
मी का थांबले बोलायला माहितीये का? मला एका महिलेचा आवाज आला वन्स मोरचा, तर म्हटलं नक्की महिलेचाच आलाय की नाही. आणि मग हा जो उत्साह मला महिला वर्ग यांच्याकडून दिसतोय त्यासाठी खरंच वन्स मोर घ्यावासा वाटतोय. पण शेवटी भार्गवीताई म्हणाली तसं, ती मोठी आहे आमच्यापेक्षा, तिने आदेश दिलाय की वन मोर. <laughs> मग बघूयात केवढा आवाज होऊ शकतो महिला वर्गाचा. आज होऊन जाऊ देत. पुरुषांनो
एक काम करूया, आवाज ठीक आहे, मी समजू शकते की पुरुषांचा आवाजच वेगळा असतो. आपण महिलांमध्ये शिट्ट्यांचा आवाज येतोय का बघूया. चला. अहो महिला म्हणते मी, थांब. अरे वा वा वा, अहो ती शिट्टी नाही हो, तिथं माझ्याकडे पण आहे. आला काय अर्थ आहे? बघूया महिला, बीडमधल्या महिलांना शिट्टी येते का? चला जोरदार. अहो शिट्टी ताई, कोण आहे कोण आहे, बघू बघू जोरात. मला असं वाटतं यांच्यासाठी तर नक्की केलं पाहिजे. थोडंसं कुठलं लावायचं? शेवटचं कडवं लावाल ना फक्त दादा.
पूर्ण घ्या. अहो अजून भरपूर कार्यक्रम बाकी आहे, नाहीतर 12 वाजेपर्यंत मी अप्सरा आली अप्सरा आलीच करते असं व्हायचं. ते लावतायत तोपर्यंत मी का अशीच परत वन्स मोर करत नसते. मी मराठवाड्याची कन्या आहे. मला शिट्ट्या टाळ्या 2.5-3 मिनिटं सलग वाजले तर काही मला अंगात ताकद येईल नाचायला.
शोले पिक्चर बघितलाय का आपण? शोले पिक्चर, शोले पिक्चर सगळ्यांनी बघितलाय. सगळ्यांना तो धर्मेंद्रचा डायलॉग आठवत आहे, म्हणजे गब्बरचा डायलॉग धर्मेंद्रला बांधलेला असताना हेमा मालिनीला सांगतो, जब तक तेरे पैर चलेंगे तब तक इसकी सांसें चलेंगी. मी ते थोडं कन्वर्ट केलंय माझ्या पद्धतीने. जब तक आपकी तालियां बजेंगी तब तक मैं नाचने की कोशिश करूंगी. रात्रभर नाचवायचं नाहीये बरं का. चला मला लावा वन्स मोर.